Vaishnavi Hagawane प्रकरणात आपला काही संबंध नसल्याचं सांगणाऱ्या I P S Jalinder Supekar यांच्यावर आता आणखी एक आरोप करण्यात आला. वैष्णवीच्या लग्नाचा रुखवत हा जालिंदर सुपेकर यांच्या पत्नीने तयार केला होता आणि त्यासाठी कसपटे कुटुंबियांकडून त्यांनी एक लाख पन्नास हजार रुपये घेतल्याचं समोर आलं. वैष्णवी हगवणेच्या लग्नात एक लाख पन्नास हजारांचा रुखवत दिल्याची माहिती Anjali Damaniya यांनी ट्विट करत दिली आहे. शशांक हगवणेची मामी अर्थात जालिंदर सुपेकरांच्या बायकोनेच हा रुखवत बनवल्याचं कसपटेंनी दमानिया यांना सांगितलं. तुम्ही रुखवत बनवू नका, आमच्या पाहुण्या सुपेकरांकडून रुखवत बनवून घ्या, असं वैष्णवीची सासू लता आणि नणंद करिश्मा हगवणेंनी कसपटेंना सांगितलं होतं. त्यांच्या सांगण्यावरूनच सुपेकरांच्या बायकोला रुखवताची ऑर्डर देण्यात आल्याचं कसपटेंनी म्हटलं. दरम्यान या रुखवताचे लाख रुपये चेकद्वारे तर पन्नास हजारांची रोख रक्कम दिल्याचं वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलं आणि याचे पुरावे Anjali Damaniya यांनी ट्विट केले आहेत. शशांक हगवणेचे मामा जालिंदर सुपेकरांची उपमहासमादेशक होमगार्ड या पदावर बदली करण्यात आली आहे. त्याआधी जालिंदर सुपेकर हे विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह आणि सुधार सेवा या पदावर कार्यरत होते. तिथून त्यांचं डिमोशन केल्याचं गृह विभागाने काढलेल्या आदेशात म्हटलं. वैष्णवीचा पती शशांक आणि दीर सुशील हगवणेला बनावट कागदपत्रांच्या आधारे बंदुकीचा परवाना पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकरांमुळे मिळाला होता. जालिंदर सुपेकर हे शशांक हगवणेचे मामा आहेत, त्यामुळे या प्रकरणाच्या पहिल्याच दिवसापासून त्यांचं नाव चर्चेत आलं. त्याच पार्श्वभूमीवर सुपेकरांवर ही कारवाई केल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणात अजून काय खुलासे होतात, काय कारवाई होते याचे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.